नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपल्याला आयुष्य जगत असताना असं वाटत असतं की मला जे काही आजार वगैरे झाले ते विनाकारण झालेले आहेत, त्याकरता मी काहीही चूक केलेली नाही आणि मला माझ्या आयुष्यामध्ये सुख वगैरे मिळालं असेल तर, आरोग्य जर मिळालं तर असेल तर मी त्यासाठी प्रचंड कष्ट घेतलेले आहे. हे आपल्या आरोग्याच्या बाबतीत असू द्या किंवा सुखाच्या बाबतीत असू द्या, आयुष्य कसंही जगत असताना आपल्याला असं वाटतंय की सुखाला मी जबाबदार आहे, दुःखाला दुसरं कोणीतरी जबाबदार आहे, माझं नसीब, कर्म किंवा देव जबाबदार आहे. परंतु बंधूंनो, तसं नसतं. जर सुखाला जर तुम्ही जर जबाबदार आहे तर दुःखाला सुद्धा तुम्ही जबाबदार आहात. जर तुम्ही जर का या जन्मी किंवा मागील जन्मी जर चांगले कर्म जर केले जर असतील, जर तुम्ही जर सात्विक असाल, लोकांचं भलं जर करत असाल तर तुमच्या अवतीभोवतीचे लोक हे चांगले असतात, तुमच्या परिवारातले ते निरोगी असतात, तुम्ही सुद्धा निरोगी असतात, तुमच्याकडे धनसंपत्ती असते, तुम्ही सुखात असतात. परंतु जर तुम्ही दुष्ट प्रवृत्तीचे असाल, दुसऱ्याचं वाईट केलेलं असेल, करत असाल तर तुम्हाला विनाकारणही दुःख मिळू शकते, तुम्हाला विनाकारण आजार होऊ शकतात, आर्थिक किंवा मानसिक कोणत्याही प्रकारचे संकट तुमच्या आयुष्यात येऊ शकतात. की मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की कर्माच्या सिद्धांतामुळे आपल्याला कोणत्या पापाचं फळ हे कोणता आजार होत असतो, तसंच त्याचा हा पार्ट 2 आहे. जर आपल्याला पार्ट 1 जर बघायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये चेक करा, तुम्हाला तिथे त्या व्हिडिओची लिंक मिळून जाईल. जास्त उशीर न करता आपण व्हिडिओमध्ये पुढे सरकूयात की कोणत्या कर्माचं फळ हे कोणता आजार आपल्याला होत असतो. तर आयुर्वेद व गरुड पुराणामध्ये सुद्धा कर्माचा सिद्धांत सांगितलेला आहे. आयुर्वेद सुद्धा कर्माचा सिद्धांत मानतो. जर एखादा असाध्य जर आजार जर आपल्याला जर झाला जर असेल तर त्याचं खूप महत्त्वाचं कारण सांगितलेलं आहे की जी स्त्री किंवा पुरुष हे आपल्या विनाकारण आपल्या सासरच्या लोकांना परेशान करतात, त्या लोकांना अज्ञात असा आजार होतो की त्याचा मेळच लागत नाही की हा आजार झाला कशापासून, याचा उपचार कोणता आहे. तर जो दुसऱ्यांचं धन लुटतो त्या माणसाला डायबिटीस आणि युरिनचा प्रॉब्लेम होऊ शकतो. चांगल्या विद्वानाप्रती दुर्भावना व्यक्त करतो, त्यांची निंदा करतो, त्याचं अपकीर्ती करत राहतो, त्या माणसाला सतत डोकेदुखी किंवा ओबेसिटीचा आजार होत असतो. जो माणूस खोटेपणा आणि धोकेबाजपणा करतो त्या माणसाला सतत उलट्याचा त्रास, नैराश्य आणि मानसिक आजार होत असतो. जो निसर्गाला हानी पोहोचवतो, हिरवे झाडं तोडतो, दुसऱ्याचं अन्न चोरून घेतो, त्या माणसाला अल्सर किंवा स्किन प्रॉब्लेम सारख्या आजाराने त्रस्त राहावं लागतं. गरिबाचं धन लुटणारा, चोरणारा माणसाला दमा, श्वासविकार आणि सांधेदुखीचा आजार सुद्धा होऊ शकतो. आणि समाजामध्ये जे श्रेष्ठ विद्वान आहेत, समाजाचे उपयोगी असलेले समाजसेवकांची जो हत्या करतो त्या माणसाला टीबी म्हणजेच क्षयरोग सुद्धा होत असतो. गोहत्या करणारे आणि त्या गोहत्येला सहकार्य करणाऱ्या लोकांना कुबडे येतात. त्याचप्रमाणे जो विद्वानांना मारतो त्या माणसाला अपंगत्व येत राहते. निर्दोषांचा वध करतो त्या माणसाला कोढाचा आजार होतो. गुरूंचा अपमान करणारे, गुरुप्रती कृतज्ञ असणारे, गुरूंचा आभार न मानणारे जे लोक आहेत त्या माणसांना चक्कर येणे, श्वासरोग, फुफ्फुसामध्ये इन्फेक्शन यासारखे आजार सांगितलेले आहेत. जो माणसाने गाय हत्या केलेली आहे किंवा विद्वानांना मारलेला आहे, आपल्या आई वडिलांना मारलेला आहे, गायीला त्रास दिलेला आहे, त्या लोकांना हृदयरोगी होतात. त्रास दिलेल्या लोकांना ज्या अवयवाने मारला असेल, हाताने पायाने, तर त्यांचे हात पाय हे आधू होतात, त्यांना अपंगत्व येते. जो माणूस कंजूस आहे, कसल्याही प्रकारची समाजसेवा करत नाही, लोकांना दानधर्म करत नाही, आपल्या संपत्ती ही नुसती साठवून ठेवतो, बँकेत थरावर थर लावतो, तो माणूस याच जन्मात किंवा पुढील जन्मात गरिबीमध्ये जन्म घेतो आणि सतत तो पैशाच्या प्रॉब्लेमने त्रस्त राहू शकतो. आणि जे लोक आपल्यापेक्षा वयाने मोठी असणारी स्त्री आहे तिच्याशी व्याभिचार करतात, तिच्यावरती पापदृष्टी ठेवतात, त्या माणसाला डायबिटीज होतो. आणि जो परस्त्रीवरती कामुक दृष्टीने बघत राहतो, दुसऱ्यांच्या स्त्रियांना त्रास देत राहतो, त्या माणसाचे लवकर डोळे जातात, लवकर कान जातात, तो लवकर वृद्धत्वाला प्राप्त होतो. चुगली निंदा करणारे जे लोक आहेत त्या लोकांना ऑबेसिटी आणि पोटाचे आजार होत असतात. ज्या माणसाने बहीण मानलेला आहे एखाद्या स्त्रीला आणि त्या बहिणीविषयी जो पापदृष्टी ठेवतो, तिला फसवण्याचा प्रयत्न करतो, तिच्याविषयी व्याभिचार दृष्टी ठेवतो, माणसाला स्किन प्रॉब्लेम, मानसिक तणाव आणि कुष्ठरोग होत असतो. आणि जे लोक स्वतःच्या भावाला विनाकारण त्रास देतात, धोका देतात, त्या माणसाला बीपीचा आजार होतो आणि ते विनाकारण शरीरामध्ये पूर्ण शरीरात त्यांच्या वेदना होतात आणि त्या शारीरिक वेदनेने त्रस्त असतात. म्हणून बंधूंनो भगिनींनो, या व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असाच होता की या संपूर्ण कर्मसिद्धांताला शास्त्रीय आधार आहे. तुम्ही चार्वाकाप्रमाणे असं समजू नका की हाच जन्म आहे, यावत जीवम सुखम जीवेत, की जोपर्यंत आहे सुखाने जगून घ्यावे, लोकांना त्रास द्यावा, लोकांच्या मुंड्या मोडाव्या आणि आपण सुखाने जगावे, तर अशाने तुमचा वंश वाढणार नाही आणि या जन्मात तुम्हाला स्वतःला सुद्धा मानसिक व शारीरिक सुख शांती मिळणार नाही. म्हणून कर भला सो हो भला. जे लोक दुसऱ्याचं चांगलं करूनही कधी कधी माणसाचं चांगलं होत नाही, तर आपले मोठे माणसं सांगतात की दुसऱ्याचं वाईट करून आपलं कसं चांगलं होईल. म्हणून बंधूंनो, कर्माकडे प्रचंड लक्ष द्या, कारण की आपल्याला कर्म करण्याकरता हा मानव देह जो मिळालेला आहे याचं आयुष्य या कलियुगामध्ये काही जास्त राहिलेलं नाही. याच जन्मामध्ये आपल्याला निरोगी, सुखी, संतुष्ट आयुष्य जर मिळालं तर आपण या आयुष्यामध्येच उद्धार करून घेऊ शकतो. आणि आयुर्वेद सुद्धा सांगतो आहे की ज्या लोकांचे कर्म चांगले आहेत, त्यांचे हृदयाचे जे हार्टबीट आहेत ते रिलॅक्स चालतात आणि ज्यांचा हार्टबीट हे चांगलं आहे, शांत आहे, रिलॅक्स आहे, त्या माणसाला बीपी, शुगर, डायबिटीज किंवा मानसिक आजारामुळे होणारे 70% शरीरातील आजार आहेत ते होत नाहीत. भरपूर शारीरिक छोट्या मोठ्या आजारांचं कारण हे मानसिक सुद्धा कारण असू शकते आणि मानसिक जे तणाव येतो माणसावरती ते चुकीचे काम केल्यानंतरच येत असतो. म्हणून कसल्याही प्रकारच्या 2 नंबरच्या कामामध्ये लोकांना त्रास होईल अशा व्यवसाय धंद्यामध्ये उतरू नका. जे आपल्याला भगवंताच्या आशीर्वादाने इमानदारीने जे मिळते त्यावरती लक्ष ठेवून तेवढंच धन अर्जन केलं, त्यातील सुद्धा त्या धनाने जर समाजाची जेवढी होईल तेवढी जर सेवा जर आपण करू जर शिकलो तर ते धन आपल्याला सुखदायक ठरते, भलेही ते कमी असो, आपली पुढची पिढी ही चांगली निघते आणि आपल्याला आरोग्य प्राप्त होते आणि आपण आयुष्यभर आयुष्याच्या शेवटी सुद्धा सुखमय जीवन व्यतीत करतो. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला जर असेल आणि आपल्याला जर या कर्मसिद्धांताचे जर पुरावे जर ऐकायचे बघायचे जर असतील, जे मी माझ्या डोळ्याने बघितलेले आहेत किंवा या जगामध्ये घडत आहे, त्या सर्व त्या पुराव्यावरती कर्मसिद्धांताच्या गोष्टी मी तुम्हाला पुराव्यानिशी तुम्हाला सांगू शकतो. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी आपला मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.